नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. स्वामी समर्थ महाराजांना ह्या पाच गोष्टी अत्यंत प्रिय आहे. जो भक्त ह्या गोष्टी मनापासून पाळतो, आचरणात आणतो, त्यांना स्वामी महाराज लवकर दर्शन देतात, त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात आणि प्रसन्न होतात. तर मित्रांनो, चला आपण बघूया ह्या पाच गोष्टी कुठल्या आहेत. स्वामींची सगुण उपासना. मनापासून मनोभावे स्वामींची सेवा करणे, उपासना करणे ही गोष्ट स्वामींना अत्यंत प्रिय आहे. अशा सगुण उपासनेला व सेवेला स्वामी प्रसन्न होऊन त्यांच्या भक्ताच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. नंबर दोन, अन्नदान. अन्नदान करणे हे खूप मोठे पुण्य आहे, हे सर्वांनाच माहिती आहे. लोक अन्नदान करतात, परंतु ते कोणत्या तरी खास प्रसंगी किंवा सणासुदीला अन्नदान करतात की त्यांचे त्यांना चांगले फळ मिळावे. परंतु मित्रांनो, हे अत्यंत चुकीचे आहे. अन्नदान गरीब व्यक्तीला रोज करायला हवे. एक चपाती, एक भाकरी किंवा आपण जे खातो ते आपण एखाद्या गरीबाला देऊ शकतो. कोणताही गरीब आपल्या दारी आला तर त्याला जेवल्याशिवाय जाऊ देऊ नये. स्वामीला अन्नदान करणे हे अत्यंत प्रिय आहे. स्वामी महाराज यांनी प्रसन्न होतात. नंबर तीन, स्वामींचे नामस्मरण करणे. स्वामींचे नामस्मरण सर्वांनाच माहिती आहे. स्वामींच्या नामस्मरणात किती चमत्कारी शक्ती आहे. श्री स्वामी समर्थ या नावातच किंवा या मंत्रातच किती चमत्कारी शक्ती आहे. या नामाचे मनोभावी स्मरण केल्यास स्वामी समर्थ महाराज प्रसन्न होतात. आपल्या भक्ताचे सर्व संकट दूर करतात, दुःख हरतात आणि भक्ताच्या संपूर्ण इच्छा पूर्ण करतात. नंबर चार, माणूस जोडण्याची हौस असायला हवी. प्रत्येक माणसासोबत आदराने बोलावे, सर्वांवर प्रेम करावे, कोणालाही रागात न बोलणे, कोणाचाही तिरस्कार न करणे. ह्या गोष्टी जो पण व्यक्ती पाळतो, मोठ्यांचा आदर करतो, त्यांचा मान सन्मान करतो, स्वामी त्यांच्यावरती नक्कीच प्रसन्न होतात आणि स्वामींना हे खूप आवडते. नंबर पाच, जी परिस्थिती असेल त्यात समाधान मानावे. म्हणजे आपल्याला जे मिळाले आहे त्यातच आनंद मानायला हवे. जे काही दिले ते देवाने दिले असे समजून त्यातच जीवन जगावे. ह्या पाच गोष्टी लक्षात ठेवून त्या आचरणात आणायला हव्या आणि स्वामींची मनोभावे सेवा करायला हवी. ह्या पाचच गोष्टी स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. मित्रांनो, जर तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या, स्वामी महाराज नक्की प्रसन्न होतील आणि तुम्हाला दर्शन देतील. मित्रांनो, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.